अप्पर wardha प्रकल्पग्रस्तांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार भल्या पहाटे जलसमाधी घेण्यासाठी धरण पात्रात दाखल झाल्यानं प्रशासनात एकच खळबळ उडाली. अप्पर wardha धरणाच्या बँक वॉटर पात्रात जुनी सुरवाडी भूताबर्डी या ठिकाणी जलसमाधी घेण्यासाठी आंदोलक पोहोचले असून हे आंदोलन चिघळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या मागण्या अप्पर wardha धरणग्रस्तांना कायमस्वरूपी आणि हक्काची जमीन देण्यात यावी, सानुग्रह अनुदान म्हणून प्रत्येक प्रमाणपत्र धारकांना 25 ते 30 लाख रुपये फरकाची राहिलेली रक्कम व्याजासहित देण्यात यावी, ज्या प्रकल्पग्रस्तांना अजूनही प्रमाणपत्र मिळालं नाही त्यांना तात्काळ प्रमाणपत्र देण्यात यावे, ज्या शेतकऱ्यांना अजूनही मोबदला मिळाला नाही अशा संपूर्ण शेतकऱ्यांना आजच्या बाजारभावानुसार अनुदान मिळावं. या सर्व मागण्यांची शासनाकडून पूर्तता न झाल्यास शासनाच्या आणि प्रशासनाच्या आडमुठेपणामुळे 251 दिवसांपासून सुरू असलेल्या मोर्शी तहसील कार्यालयासमोर हे आंदोलन सुरूच आहे. त्यांच्या मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळे हे सर्व आंदोलक अप्पर wardha धरणाच्या पात्रात जलसमाधी घेणार असे अप्पर wardha धरणग्रस्त कृती समितीचे शहाणे यांनी सांगितलं. सदरच्या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते.
आमचा संयम संपला. कालपर्यंत 15 दिवसाची मुदत तुम्ही मागितली होती, आम्ही दिली. आज 16वा दिवस आहे. आज आम्ही इथं जलसमाधी घ्यायला बसलेलो आहोत. आमचं वारंवार जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाला सहकार्य लागलेलं आहे, लाभलेलं आहे आणि आताही आम्ही सहकार्याच्याच भूमिकेत आहोत. येत्या 2 दिवसात उपमुख्य महोदयांचे amaravati जिल्ह्यात आणि पालकमंत्र्यांचा amaravati जिल्ह्यात दौरा आहे. त्याचवेळी जर आम्हाला परिपूर्ण बैठक जर दिली नाही तर 28 तारखेला किंवा 27 तारखेच्या सायंकाळपासून आम्ही जलसमाधी इथं घेऊ आणि आम्हाला जर जोरजबरदस्ती करून इथून न्यायचा प्रयत्न केला तर आम्ही सहकार्याच्या भूमिकेत राहणार नाही. आम्हाला चारही बाजूनं पाणी आहे, आम्ही या पाण्यात कुठेही जाऊन आमची जलसमाधी घेऊ शकतो. तत्पूर्वी आम्हाला जर यांनी बैठकीचं निमंत्रण दिलं, पण त्याही परिपूर्ण बैठकीचं निमंत्रण दिलं तरच आम्ही इथून जाऊ, अन्यथा आम्ही जाणार नाही.